Beed citizen live update. Massajog गावात सध्या प्रचंड दहशतीचं वातावरण आहे. कृपा करून या दहशतीमधून बाहेर पडला. या सगळ्यांना आपण मिळून तोंड देऊ. एकदा सगळ्यांनी सामूहिक प्रयत्नांची भूमिका घेतल्यावर आपल्याला कुणी अडवू शकत नाही. केंद्र सरकार, राज्य सरकार, बीडचे लोकप्रतिनिधी, वकील मंडळी आणि जिल्ह्यातील राज्यातील लोक तुमचे हितचिंतक म्हणून गावकरी आणि देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहेत, अशा शब्दात शरद पवार यांनी मस्साजोगच्या गावकऱ्यांना धीर दिला. त्यांनी आज शनिवारी खासदार बजरंग सोनवणे, निलेश लंके, राजेश टोपे आणि संदीप क्षीरसागर यांच्यासह मस्साजोग गावात जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर शरद पवार यांनी गावकऱ्यांशी आणि प्रसार माध्यमांशी जाहीरपणे संवाद साधला. पाहुयात काय म्हणाले शरद पवार.
हे तुम्हाला ते महाराष्ट्राच्या कामाकरतात सर्वसामान्य लोकांना एक प्रकारचा धक्का बसला. बीड जिल्हा याचा महाराष्ट्रात नैतिक आहे. हा जिल्हा गेल्या अनेक वर्षापासून या निमित्ताने जिल्ह्याशी संबंधित आहे. वारकरी संप्रदाय हे या जिल्ह्याचे वैशिष्ट्य आणि वारकरी संप्रदायाचा विचार करून आपलं आयुष्य घालवणार, दुष्काळ पडला की त्यांना तोंड देणार आहे. महाराष्ट्राच्या साखर उद्योगाला हजार महिलांच्या कष्ट करणार आहे. कोणी आहे फार प्रश्न विचारला तर बीडचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो. आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे.
शरद पवार यांनी मस्साजोग गावातील जनतेला धीर देत संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खोलात जाऊन तपास करण्याची गरज व्यक्त केली. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना राज्य सरकारनं आर्थिक मदत केली आहे, पण या मदतीनं दुःख कमी होत नाही. त्यामुळे या प्रकरणाच्या खोलात जाऊन सूत्रधारांना तातडीनं धडा शिकवला पाहिजे, असं शरद पवार यांनी सांगितलंय. मी इकडे आलो याचं कारण महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात घडलेली ही गोष्ट राज्याला न शोभणारी आहे. देशमुख कुटुंबियांना न्याय दिला पाहिजे, ते दुःखी आहेत, आपण त्यांच्यासोबत आहोत, पण येथील स्थिती कशी दुरुस्त होईल याची काळजी आपण घेतली पाहिजे, असं शरद पवार यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांनी अतिशय आक्रमकतेनं पवार साहेबांसमोर या प्रकरणातील मास्टर माइंड हा वाल्मिक कराड हाच असल्याचा आरोप केला. आता रडून जमणार नाही, भीती बाळगण्याची गरज नाही, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही न्याय मिळेपर्यंत तुमच्या पाठीशी आहोत, असा शब्द दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.